Aundha Nagnath तालुक्यातील शिरड शहापूर येथील रेसन्स इंग्लिश स्कूलच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं विठ्ठल पूजनाचा आणि शालेय दिंडीचा कार्यक्रम चंदननगर रेसन्स इंग्लिश स्कूल शिरड शहापूर येथे साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे वारकऱ्यांचे वेश परिधान केले होते. तसेच विठ्ठल रखुमाई या वेशभूषामध्ये विद्यार्थी पाहून जणू काही येथे पंढरीच अवतरल्याचं पाहायला मिळालं. त्याबरोबरच सत्तावीस जुलै रोजी रेनी ॲक्टिव्हिटी डे, पावसाचा आनंद उत्सव रेसन्स इंग्लिश स्कूल शिरड शहापूरमध्ये साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी छत्र्या, रेनकोट घेऊन रेन ॲक्टिव्हिटीज केल्या. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. यावेळी औंढा जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागातील साखरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. रेसन्स इंग्लिश स्कूलच्या वतीनं अशा विविध ॲक्टिव्हिटीज घेऊन विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यात आले. यावेळी विविध उपक्रमांचा रेशन इंग्लिश स्कूलच्या वतीनं केलेलं आयोजन पाहून गावातील नागरिकांनी तथा पालकांनी शाळेचं कौतुक केलं. शिरड शहापूरच्या चंदननगर येथील रेसन्स इंग्लिश स्कूल येथे परिसरामधील चाळीस गावांमधून विद्यार्थी उच्च दर्जाचं इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेत असताना ही रेसन्स इंग्लिश स्कूल या इंग्रजी माध्यमांच्या शाळेत विविध उपक्रम, उच्च दर्जाचं शिक्षण पाहता या शाळेत शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा वाढता कल पाहायला मिळत आहे.